नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज मौनी अमावस्या आहे आणि ही अमावस्या वर्षातून एकदाच येत असते. आपण आत्ता गंगा मातेच्या किनारी म्हणजेच गोदावरी मातेच्या किनारी इथं रामकुंडाजवळ आलेलो आहोत नाशिकला. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि हर हर गंगे हर हर महादेव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय श्रीराम. मित्रांनो, आपण आता मालवीय चौकात आहोत. इथून आपण गंगेकडे जाणार आहोत आता. आणि या ठिकाणी आपण गाडी पार्क करून दिली माझी स्वतःची. या ठिकाणी मी माझी गाडी पार्क केलेली आहे मालवीय चौकात आणि आपण आता गंगेकडे जात आहोत. मित्रांनो, हा रस्ता का निमाणीकडून येणार आहे आणि हा इकडे काळाराम मंदिराकडे जाणारा रोड आहे. आणि इकडच्या विरुद्ध बाजूला म्हणजेच इकडच्या बाजूला हा आपला गंगा नदी म्हणजेच गो दक्षिण भारतीय गो गोदावरी नदीकडे हा जातो रस्ता. आता आपण नदीकडे जाऊया. इथे बॅरिकेड लावलेले आहेत, चारही बाजूने रस्ता बंद करण्यात आलेला आहे, कारण की आज गंगा नदी किनाऱ्या गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर खूप गर्दी असणार आहे. सकाळपासून खूप गर्दी आहे. इथे तुम्ही बघू शकता बाहेरगावून आलेले लोक आहेत, पोलिसांचा ताफा आहे, पोलीस पण आहेत आणि बाहेरून पण खूप गर्दी येत आहे, भाविक भक्तगण येत आहेत. श्री कपा कपालेश्वर महादेवाचं मंदिर आहे या ठिकाणी. इकडनं पण जायला रस्ता आहे आणि खालच्या बाजूने पण रस्ता आहे महादेवाच्या मंदिराकडे जाण्यासाठी. पाताळेश्वर महादेवाचं मंदिर आहे हे. ह्याच लेनमधून जात असताना आपल्याला गोपालकृष्ण मंदिर पण लागलेलं आहे रस्त्यामध्ये. आणि आता आपण खाली नदीकडे जात आहोत. जात असतानाच इकडे आपल्याला श्री राधाकृष्ण मंदिर लागलेलं आहे. पंचवटीचा हा एरिया आहे. आणि आता आपल्याला इकडच्या बाजूने जे कपालेश्वर महादेवाचं जे मंदिर आहे तर हा आपल्या मेन मुख्य दरवाजा, मेन गेट लागणार आहे. आपण गंगा नदीच्या किनारे आलेलो आहोत आणि ह्या बाजूला इकडे जर बघितलं तर हे कपालेश्वराचं महा कपालेश्वर महादेवाचं मंदिर आहे. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की हर हर महादेव, कपालेश्वर महाराज कपा क महादेव की जय हो असं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायचं आहे. गर्व से कहो हम हिंदू है. आणि हे जगातलं हा असं एकमेव कपालेश्वर महादेवाचं मंदिर आहे की ज्या ठिकाणी महादेवाच्या समोर नंदी महाराज नाही आहे. जय श्रीराम. भाविक भक्तगण आलेले आहेत या ठिकाणी. सर्वांचं स्नान चालू आहे. आज महापर्वणी आहे.
श्रीराम महास्तंभ, श्री सिंहस्थ गौतमी गंगा गोदावरी भागीरथी मंदिर आहे हे. श्री कर्पुरेश्वर महादेव मंदिर. कमेंट बॉक्समध्ये नक्की हर हर महादेव लिहा, हर हर गंगे लिहा. हर हर महादेव. आपण आता रामघाटावरती आलेलो आहोत. हे रामकुंड आहे आणि भाविक भक्तगण पूर्ण देशातून आलेले आहेत. काही नाशिक जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून, वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत आणि हे सर्वजण आज इथे स्नान करतायत. महापर्वणी आहे ही, मौनी अमावस्या म्हटलं जातं. हे मित्र जर बघितले तर हे बँगलोरवरून आलेले आहेत. बँगलोर से बँगलोर से आए हुए आहे. आणि या ठिकाणी आज ही मौनी अमावस्या असल्यामुळे ही वर्षातून एकदाच येते, महापर्वणी म्हटलं जातं हिला. आणि आज स्नान करण्यासाठी सर्व भाविक भक्तगण आलेले आहेत तिथे. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की हर हर गंगे, हर हर महादेव लिहायचं आहे. खूप भाविक भक्तगण आलेले आहेत, गर्दी वाढत आहे. सकाळी पण खूप गर्दी होती. कुठून आले? त्र्यंबकवरून वरून आलेले आहेत. मुंबईला राहतात पण प्रॉपर तुळजापूरचे आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. आणि स्नान करण्यासाठी आज नाशिकला आलेले आहेत. हा इकडे आपला मोठा उड्डाणपूल आहे सी बी एसकडे जाणारा. आपण इकडे जाऊया खाली किनाऱ्यावर. श्रीराम मंदिर आहे हे. जय श्रीराम. त्याचं जे मंदिर आहे त्या मंदिराकडे जात आहोत.
अम्मा आला.
अतिप्राचीन गंगा गोदावरी माता मंदिर आहे हे. श्री गंगा गोदावरी पंचकोठी रामतीर्थ पंचवटी. सर्व भाविक भक्तगण या ठिकाणी स्नान करतायत. सर्वांनी गंगा मातेचं दर्शन घ्यायचं आहे. गोदावरी माता म्हणजेच दक्षिण भारतातली गंगा गंगा नदीला या गोदावरी माता म्हटलं जातं आणि ही त्र्यंबकेश्वरमधून उगम पावते आणि बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. अतिप्राचीन गंगा गोदावरी मंदिर. सर्वांनी हर हर गंगे लिहायचं आहे. गणपती बाप्पा मोरया, शनिदेव भगवान की जय हो. जय श्रीराम, जय श्री हनुमान. आपले सर पण आलेले आहेत आज इथे. Hi sir. मित्रांनो, हा आपला मित्र चेतन पण आलेला आहे. आता आपण थोड्या वेळात गंगा नदीवर आंघोळीसाठी स्नान करण्यासाठी जाणार आहोत. सर बसलेले आहेत तिकडं आणि संजय सर आणि इतर आमचे आमचा जो मित्र ग्रुप आहे तो पण सर्वजण येत आहेत आता एक एक जण. दुपारचे किती दीड वाजला ना आता? हो, दीड वाजलेला आता. चला मी जा. हे आपले सर आहेत पाठीमागे बसलेले आणि हे आमचे इथं ग त्र्यंबकेश्वरला पूजेसाठी आलेले होते, जालन्यावरून आलेले ते. मग आपला ग्रुप आहे, नाशिकचे आहेत, काही सिन्नरवरून, काही नाशिकचेच आहेत आणि हे काका मावशीन ते आहेत जालन्यावरून आलेले आहेत गंगा मातेचं दर्शन घेण्यासाठी. आणि आज महापर्वणी आहे. एकशे चौवेचाळीस वर्षानंतर ही जशी प्रयागराजला मौनी अमावस्या आहे तशीच आज इथे साजरी होते आणि वर्षातून पण एकदा येत असते. तर आज आपण इथे सर्वजण आंघोळी आता स्नान करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
सर्वांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. हे आपले मित्र मध्ये स्नान करण्यासाठी जात आहेत. राव सरांनी उडी मारलेली आहे. हे चेतन महादेवाच्या पिंडीवर पाणी घालतात. पाणी टाका असं. ओके, हर हर गंगे, हर हर महादेव, हर हर गंगे. चल बाहेर ये. सर्वांनी गंगा मातेचं, गोदावरी मातेचं दर्शन घ्यायचं आहे. आता गंगा मातेच्या स्नानासाठी आपण चाललेलो आहोत. सर्वांनी हर हर गंगे म्हणायचं आहे कमेंट बॉक्स. आपण पहिल्यांदा महादेवाची पूजा करूया. मध्ये या, मध्ये या, मध्ये या, मध्ये या. हा हा आपला मोबाईल.
मोबाईल बाबा घे रे.
हा मित्र पण आलेला आहे कल्याणवरून, भिवंडीवरून आलेला आहे, मुंबईवरून खास. आज मौनी अमावस्या असल्यामुळे त्यांची पूर्ण फॅमिली आलेली आहे. हर हर गंगे. मित्रांनो, तुम्ही पण या. आज मौनी अमावस्याचा आज पर्वकाल आहे, महापर्वणी आहे ही. आणि जसं प्रयागराजला एकशे चौवेचाळीस वर्षांनी येते, तसेच तोच हा मुहूर्त इथे सुद्धा मानला जातो गंगा नदी किनारी. कारण दर बारा वर्षांनी आणि बारा गुणिले बारा म्हणजे एकशे चौवेचाळीस वर्षांनी हा महा महापर्वणीचा काल आहे. प्रयागराजला कुंभमेळा तर चालूच आहे, तर त्याच पद्धतीने इथे सुद्धा दर बारा वर्षांनी जो बारा महाकुंभमेळा भरतो तर त्याला जिथे पण मानलं गेलं आहे. आणि गंगा गंगा नदी आहे, गोदावरी नदी आहे, तर या ठिकाणी आज हा मुहूर्त स्नान केला जात आहे. आणि भाविक भक्तगण हे महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण देशातून वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत. सर्वजण आनंद घेत आहेत. तुम्ही पण आज संध्याकाळपर्यंत येऊ शकतात. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. हर हर गंगे.
तो बघणार मी नाही लवकर आपल्याकडे आता.
विजय सरांचं पण आगमन झालेलं आहे इथे आणि आपला गुड्डू पण आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला टोपी भेटली आता ही. आपले मित्र विजय सर आलेले आहेत या ठिकाणी. विजय सर, ओ विजय सर, विजय सर इकडे पहा. विजय सर आणि डुग्गू दोघं जण आता आंघोळ करणार आहेत, स्नान करणार आहेत आता.
जय सियाराम.
जय सियाराम. बर बर बर.
तैवान से आया हूँ.
अच्छा, हा योगेश भाऊ जालन्यावरून त्यांच्या वडिलांचे सोबत आलेले आहेत आणि तैवानला असतो ना, जपान, त तैवानला जॉबला आहे तिकडे आणि तिकडून आज China China Taiwan चायनामध्ये आहे, तर तिकडे जॉबला आहे आणि तिकडून आज इकडे महापर्वणीच्या दिवशी आज गंगा स्नानासाठी ते नाशिकला आलेले आहेत.
योगेश हीरालाल पिपरी है, जालना. हाँ, China China Taipei Taipei.
हर हर गंगे.
हर हर गंगे, ओम नमः शिवाय. हर हर गंगे, ओम नमः शिवाय, हर हर गंगे.
हे दादा आपल्याला आज या ठिकाणी भेटले, त्र्यंबकेश्वरला आलेले होते ते नाग नारायण नागबली करण्यासाठी जालन्यावरून आलेले आहेत. आणि हा जो आत्ता मुलगा त्यांचाच मुलगा आहे, हा जपान तैवानला आहे जॉबसाठी आणि आज इथे गंगा स्नानासाठी पण आलेले आहेत इथं.
जय सियाराम.
जय सियाराम.
घरी पण घेऊन जाते आम्ही.
बर बर बर
जे लोक स्नानासाठी नाही आले त्यांच्यासाठी घरी पर्वणी, महाकुंभाची पर्वणी म्हणून देतोय.
बरोबर बरोबर. गंगा तीर्थ घेऊन चाललेत घरी. हे गंगा माता, गंगा गोदावरी नदी, अतिप्राचीन दत्त मंदिर आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्नान झाले तुमच्यासोबतच आहेत ना हे?
हा, सोबत हे नातू हे सग- हे देखो, इधर देखो बेटा, जालना से आए वाले
ए पोरांनो, अच्छा,
हे.
स्नान झालेलं आहे आपलं आणि आता आपण घराकडे निघालेलो आहे. तरी पण रस्त्यात जे पण देवाचे मंदिर लागतील ते आपण बघणार आहोत. इथे स्वयंभू अर्धनारेश्वर महादेवाचं मंदिर आहे. अर्धनारेश्वर महादेव की जय हो. गंगा किनारे आजा. तुम्हाला जर प्रसाद घ्यायचा असेल तर या ठिकाणी येऊ शकता तुम्ही. गंगा नदीच्या किनाऱ्यावरतीच आहे इथे हे दुकान. तुम्ही या ठिकाणी येऊन प्रसाद घेऊ शकता. सर्वजण आलेलो आहोत आम्ही इथे.
अरे.
नाशिक महानगरपालिका, नाशिक सहकार महर्षी ॲड उत्तमराव ढिकले सभागृह आहे हे. आता आपण परतीचा प्रवास आहे हा आपला. सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत.